नमस्कार, आपण पाहतो कन्यारास. याआधी आपण पाहिलं सिंह राशीमधील उत्तराफाल्गुनीनक्षत्र, ज्याचं पहिलं चरण होतं सिंह राशीमध्ये आणि आता उरलेले तीन चरण आहेत कन्या राशीमध्ये. कन्या राशीचा स्वामी कोण आहे तर तो आहे बुध आणि उत्तराफाल्गुनी नक्षत्राचा स्वामी आहे रवी. उत्तराफाल्गुनी नक्षत्राचे हे उरलेले जे तीन चरण आहेत ना तर ते येतात कन्या राशीमध्ये. त्यामुळे काय होतं, कन्या राशी बुद्धीची रास आहे, त्यामुळे ही लोकं बौद्धिकदृष्ट्या विचार करणारी जास्त असतात. या लोकांमध्ये ना एक प्रकारची तरलता दिसून येते. त्याचबरोबर ना ही लोकं ना उत्तम श्रोता असतात. कन्या राशीतील उत्तराफाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेले जे लोक असतात ना त्यांना खूप विचार करायची सवय असते आणि ही कन्या राशी चिकित्सक असल्यामुळे हे विचार जे आहेत ना हे प्रत्येक वेळी चांगलेच असतील हे नाही सांगता येत. या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती या चपल आणि हुशार असतात. अंगी मेहनत करण्याची तयारी असते, पण तरीसुद्धा ना ह्यांना बौद्धिक कामं जास्त आवडतात. म्हणजे अंग मेहनत आणि बौद्धिक काम ह्याच्यात जर निवड करण्याची वेळ आली ना तर ही लोकं बौद्धिक कामच निवडतील. पण हे आळशी असतात का तर नाही, हे आळशी नसतात. कन्या राशीतील उत्तराफाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेले पुरुष कसे असतील ते आपण आता बघूया. ही लोकं जी असतात ना म्हणजे हे पुरुष योग्य वेळी योग्य निर्णय घेणारे असतात आणि बोलणं ही कला म्हणजे बडबड करणं असं नाही, तर विशिष्ट पद्धतीने छान पद्धतीने संभाषण करणं ना ही यांच्याकडे खूप छान कला असते. हे पुरुष कोणाला फसवत नाही, अतिशय प्रामाणिक असतात. त्याचबरोबर ना यांची वृत्ती असते ना ही संशोधक असते. म्हणजे एखादी गोष्ट कळली ना तर त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाणं, शोधून काढणं, त्याची चिकित्सा करणं. अहो कन्या रास आहे, चिकित्सा करणं ही खूपच नैसर्गिक गोष्ट आहे, हो नाही का? त्याचबरोबर ही लोकं ना व्यापारी वृत्ती असते. म्हणजे कसं माहिती आहे का, जर काहीतरी मिळणार असेल ना तरच ह्या लोकं दुसऱ्यासाठी करतील, अन्यथा नाही करणार. यांची बुद्धी ना अगदी कुशाग्र असते. आणि आपण असं म्हणतो बघा, काही माणसं आपण बघतो की ह्याला ना पुढचा खूप सुंदर अंदाज असतो, म्हणजे तो अंदाज घेऊनच जगणं हा त्यांचा स्वभाव असतो. अशा प्रकारचे हे पुरुष असतात. कन्या राशीतील उत्तराफाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या स्त्रिया कशा असतील ते बघूया. या स्त्रियांना ना एकांत फार प्रिय असतो. यांचं जगणं जे असतं ना ते साधारण अभ्यासपूर्ण असतं. म्हणजे अभ्यास, प्रत्येक गोष्टीची अभ्यास करण्याची यांची आवड असते. म्हणजे बघा, हाऊसवाईफ असेल ना जर तर, तर ती सकाळपासून रात्री झोपेपर्यंतची स्वतःची आणि इतर घरातल्या सगळ्यांची दिनचर्या अगदी अभ्यासपूर्ण पद्धतीने बसवेल. आणि ती स्त्री जर करिअर करणारी असेल तर तिच्या अभ्यास करण्याला ना खूपच जास्त चांगला वाव मिळतो. म्हणजे त्यामध्ये ऑफिसमध्ये मिळणारी टार्गेट पूर्ण करतील आणि व्यवस्थितरित्या वेळेवर व्यवस्थित पूर्णपणे ती टार्गेट पूर्ण करून पुढचे पुढचे प्रमोशन्स घेत जातात आणि चांगल्या पदावर पोचतात.
राजकारण करणं हा या स्त्रियांचा स्वभाव नसतो. या साध्या सरळ मनाच्या असतात आणि खरं बोलणाऱ्या असतात. कन्या राशीतील उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेली स्त्री असू दे अथवा पुरुष असू दे, यांची जीवनशक्ती ना उत्तम असते. यांची प्रकृती फार छान असते. यांना असे फारसे त्रास होताना दिसत नाहीत. ह्या व्यक्ती जर तुम्ही बघाल ना, त्यांच्या चेहऱ्यावर ना एक सात्विक समाधान, एक हास्य आणि ना एक तेज असतं, एक हलकंसं तेज यांच्या चेहऱ्यावर आपल्याला कायम दिसून येतं. शोधा बरं आपल्या आसपास कोणी अशी व्यक्ती आहेत का ते. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. Thank you.